नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी साधं सिंपल आणि चविष्ट असं जेवण, जे की आपण अगदी पटकन बनवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर मी खीर बनवून घेते. तूप घालून घेतले. तुपामध्ये सेवया घालायचा आणि सेवयासुद्धा तुपामध्ये चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. अर्धा लिटर अमूल दूध घेतलं आहे, तर ते दूधसुद्धा मी याच्यातलं थोडंसं बाकी ठेवणार आहे आणि हे बाकी ठेवलेलं दूध मी एका बाऊलमध्ये काढून घेते. बाकी सर्व दूध मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि आता सेवया छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर जे आपण दूध बाऊलमध्ये ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये दोन चमचे खिरीचं प्रीमिक्स घालून घ्यायचं. प्रीमिक्सचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. या प्रीमिक्समध्ये ड्रायफ्रूट्स, कस्टर्ड पावडर, साखर आणि वेलचीपूड आहे. हे प्रीमिक्स दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्या गुठल्या पूर्ण काढून घ्यायच्या आणि खिरीमध्ये साखर घालायची. मी इथे अडीच चमचे साखर घालते, कारण प्रीमिक्समध्ये सुद्धा साखर आहे, त्यामुळे साखर मी कमी वापरते. साखर घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित खीर मिक्स करून घ्यायची आणि आप थोडीशी उकळी आली की जे प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते खिरीमध्ये घालून घ्यायचं आणि परत एकदा ते ढवळत राहायचं, जेणेकरून खिरीच्या गुठल्या होणार नाहीत, कारण या प्रीमिक्समध्ये कस्टर्ड पावडरसुद्धा आहे, तर गुठल्या होऊ शकतात. अशा पद्धतीने व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं. कड येईपर्यंत हे सतत ढवळत राहायचं. प्रीमिक्स घातल्यानंतर सात आठ मिनटं खीर चांगली शिजवून घ्यायची. खीर आपली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेतले आहेत. गार्निशिंगसाठी वरून मी थोडे पिस्तासुद्धा घातलेले आहेत. ही आपली मस्त घट्टसर अशी सेवयाची खीर बनून तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण पनीर मसाला बनवायला घेऊयात. तर मी चणाडाळ घेतली आहे, भाजकी चणाडाळ आहे फुटाण्याची, आणि थोडे काजू आणि दोन टोमॅटो घेतलेत. हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
मी इथे पाव किलो पनीर घेतलं आहे, तर पनीरला मॅरिनेट करून घेऊ. हळदी पावडर, मालवणी मसाला, थोडंसं मीठ घालून पनीरला मॅरिनेशनसाठी दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचं. मसाले अगदी व्यवस्थित पनीरला लावून घ्यायचे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ बघू शकता आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्राय पॅन गरम केलं, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे आणि मॅरिनेशन केलेलं पनीर घालून घ्यायचं आणि फ्राय करून घ्यायचं. हे पनीर हलकंसं फ्राय झालं की काढून घ्यायचं. जास्त फ्राय नाही करायचं, नाहीतर पनीर चिवट होऊ शकतो. पनीर फ्राय करून घेतलं आहे, ते आता एका ताटामध्ये काढून घेते. आणि त्याच फ्राय पॅनमध्ये मी अजून थोडं तेल घालणार आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये राई घालून घ्यायची आणि राई थोडी तडतडली की बारीक चिरलेला कांदा घालायचा. मी इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेत. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो, लवकर कांदा लालसर होतो, त्याच्यामुळे मीठ घालायचं. कांदा थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्त्याची एक चमचा पेस्ट घालून घ्यायची. तीही कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची. एका बाऊलमध्ये अर्धा वाटी दही घेतलं आहे. दही चांगलं फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी एक चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेतले आणि हे व्यवस्थित सर्व दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
मसाले दह्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आणि हे मसाले एकजीव केलेले कांद्यामध्ये घालून घ्यायचे. कांद्यामध्ये घातल्यानंतरसुद्धा हे अगदी दोन ते तीन मिनटं सतत ढवळत राहायचं, म्हणजे दही आपलं फाटणार नाही, छान क्रीमी होईल. त्याच्यामुळे सतत ढवळायचं. ह्या ग्रेव्हीला खूप छान अशी तर्री येते. तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची आणि नंतर जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते घालून घ्यायचं आणि ते सुद्धा या ग्रेव्हीमध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर बाऊलमध्येच मी थोडं पाणी घालून ते पाणी ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. हे पाणीसुद्धा ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ग्रेव्हीला छान अशी उकळी काढून घ्यायची आणि नंतर फ्राय केलेलं पनीर घालून घ्यायचं. पनीर घातल्यानंतर एक दोन मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर गॅस बंद करायचा. वरून कसुरी मेथी घालायची. हा आपला मस्त घरच्या घरी पनीर मसाला बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. बाकी जेवणामध्ये मी नेहमीप्रमाणे भात, डाळ, पापड, चपाती बनवून घेतलेली आहे. चला तर मग आपण आता जेवण वाढूयात. तुम्ही पण अशा पद्धतीने जेवण बनवलात तर ते अगदी चविष्ट आणि रुचकर बनेल. असं जेवण तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आपल्या जेवणाच्या सिरीज चालू झालेल्या आहेत, तर तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.